रामकृष्णारी आमच्यासोबत हा गौरव आहे आणि गौरवच्या बाजूला हा अमित आहे आणि आमचा लखन आहे. आता तिघेजण भेटले आणि मगाशी कोण आलं होतं?
ओंकार.
ओमकार.
ओंकार गेला.
ओंकार गेला, ठीक आहे, हरकत नाही.
हा, प्रशांत बाहेर गेला.
तर हां, फक्त प्रशांत नाही पण बाकी ही तीन मंडळांनी ओंकार जरा बाहेर गेलाय. खूप छान. मी माऊलीला प्रार्थना करतो की पंढरीच्या वारीला त्यांचं यथाशक्ती सहकार्य मिळावं. खूप छान पद्धतीनं लखनचं मला खरंच लखनचं कौतुक वाटतं की त्याची नीतिमत्ता चांगली आहे, त्याचा सात्विक विचार आहे आणि त्याला कष्टाचं आणि नीतीचं बळ आहे. त्याची खूप चांगली इच्छा आहे आणि भगवंतानं त्याला इथून पुढं काहीच कमी करणार नाही याची मला खात्री आहे. पंढ पंढरीची वारी त्याला फलदायी आहेच, कारण तो निष्ठेने आणि नीतिमत्तेनं काम करतो. तसंच तुम्ही सुद्धा बाळा, गौरव तू म्हणा, अमित तू, काहीतरी निष्ठेनं आणि नीतिमत्तेनं काम केलं ना तर परमेश्वराला खूप समजतं कुणाला कसं द्यायचं. तुम्ही जर टाइमपास आणि कुठेतरी उन्नीस बीस करत काय केलं तर त्याला तसंच फळ मिळतं, खरं सांगतो. त्यामुळे भगवंताच्या चांगली गोष्ट आहे.
याने पण रिक्षा घेतली.
अमितने पण रिक्षा घेतली, क्या बात आहे,
मागच आहे.
ही रिक्षा.
क्या बात आहे. ही बघ आमच्या अमितची ही रिक्षा आहे. खूप छान. असं पंढरीच्या वारीला ह्या माऊलीने जेवढं सहकार्य केलं त्याचं त्याला पर परमेश्वर फळ देईलच. आपण फक्त निष्ठेनं करत राहायचं. आता माझं काय चांगलं, माझी दोन्ही मुलं मार्गी लागली, माझी देवानं नोकरी चांगली दिली.
गौरवचा मोठा भाऊ.
गौरवचा मोठा वाद, छान छान. ये ना एकदा तुझी आठवण नाही तरी तर गौरव काय माझ्या बाळा, हा आमच्या गौरवचा गौरव सकट ना,
नाही नाही, गौरव वायनाड.
गौरव वैराट. सकट प्रशांत गायराट आहे.
वैराट, हा गाय गौरव गौरव वैराट हा खूप छान. गौरवचा हा मोठा भाऊ आहे, हरकत नाही, तुझं सुद्धा स्वागत आहे. ये माऊलीच्या मार्गाला. हा चला बाळानो, आता मला रामकृष्णाने म्हणा एकदा रामकृष्ण रामकृष्ण रे.
हा, चला चला. रामकृष्ण हरी.
चला माऊली रामकृष्ण. आता आम्ही लखनला घेऊन जातो. खूप छान, चल चालतं चालतं.
चालेल, आता तुम्ही पण नीट जावा.
आम्हाला आधी टाकलं त्या
दुसरी बॅग, दोन बॅग होत्या ना?
चालतं. चल, माझ्या बाळाचं पण फार मोठं सहकार्य आहे, दोन दिवस माझ्यासोबत आहे. लवकरात लवकर त्याला मी मोकळा करतो. खूप छान. एकदा रामकृष्ण बोल माझं बाळ.
रामकृष्ण.
छान.
बोर झालाय तो रात्रभर.